जळगावात पोलीस नाकाबंदी तपासणी करत असताना वाहनात आढळली अडीच कोटी रुपयांची रोख रक्कम. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जळगावात शनीपेठ पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांच्या पथकाकडून तपासणी करत असताना अडीच कोटी रुपयांची रक्कम मिळाली आहे. आर सी बाफना ज्वेलर्सची ही रक्कम असून बँकेत भरणा करण्यासाठी जात असताना नाकाबंदीत पोलिसांनी ही रक्कम ताब्यात घेतली. या संदर्भातील पडताळणी करून ही कॅश वैध असून पोलिसांनी रक्कम आर सी बाफना ज्वेलर्सच्या प्रतिनिधींना परत केली आहे. पथकाने ही रक्कम उपविभागीय अधिकारी संदीप गावित, पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबडे यांनी नाकाबंदी दरम्यान ताब्यात घेतली.
हा, तसं आमचं हे रेग्युलर काम आहे. म्हणजे आदल्या दिवशी जेव्हा अ, विक्री होते तर त्या विक्रीची कॅश अ, दुसऱ्या दिवशी बँकेत भरणा केला जातो. आज पण अ, बँकेत भरणा करण्यासाठी आमची गाडी म, मध्ये अ, कॅश जात होती. इथे बेंडाळे चौकात अ, हे तप- भरारी पथक जे असेल त्या पथकाने गाडी अडवली. पण हे रेग्युलर काम आहे आमच्यासाठी. बँकेत कॅश रोज जाते आणि विशेष म्हटलं म्हणजे बँकेचे प्रती आणि आमच्याकडे येतात, ते कॅश किती मोजून घेतात, त्याच्यानंतर ते डॉक्युमेंट तयार करतात. सगळे डॉक्युमेंट गाडीच्या सोबत होते, बँकेचे प्रतिनिधी होते. तर पथकाने गाडी अडवल्यानंतर त्यांनी अ, त्याची खात्री केली की डॉक्युमेंटनुसार डॉक्युमेंट बरोबर आहेत का, बँकेचे प्रतिनिधी आहेत का, गाडी नंबर. आधीच आम्ही अ, प्रशासनाला सूचना केल्या होत्या की आमच्या या गाडीमधून अ, कॅश जाते, त्याच्यामुळे प्रशासन ते पण सगळं चेक केलं. क्रॉस चेक केल्यानंतर त्यांची खात्री झाल्यानंतर आता गाडी अ, थांबवली आणि गाडी सोडली, गाडी गाडी बँकेत गेली.
कुठल्या संस्थेचे पैसे?
रतनलाल सी बाफना ज्वेलर्स,
आपलं नाव सांगा.
मनोहर पाटील.
अं, सर, आज आपण एक वाहन अडवलं होतं, त्यामध्ये काहीतरी अडीच कोटीची रक्कम होती. काय नेमकं प्रकरण?
अ, सध्या अ, लोक अ, विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आदर्श आचारसंहितेचं अ, लागू आहे. त्याच अनुषंगाने शनीपेठ पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आज रूट मार्चचं आयोजन केलं होतं. तसेच नाकाबंदीचं नियोजन होतं. सदर नाकाबंदी दरम्यान एक वाहन अडवलं असता ते बाफना ज्वेलर्स यांचं होतं. त्याच्यामध्ये सुमारे अ, दोन कोटी त्रेपन्न लाख कॅश होती. अ, त्यांच्याकडचे जे डॉक्युमेंट पाहता सदर कॅशचा भरणा ते बँकेमध्ये करून घेऊन घ्यायला चालले होते. अ, या अगोदर देखील त्यांनी अ, इथले जे आर ओ आहेत त्यांना पत्र दिलं होतं की त्यांचे जे अ, कॅशचा भरणा आहे, चार वाहनांचे नंबर दिलेली होती. त्याच्या बाबतीत आर ओने देखील ते पत्र आपल्याला दिलेलं आहे पोलीस विभागाला, या वाहनांमधून ते कॅशचा भरणा करणार आहात. अ, सदर डॉक्युमेंट चेक करून आणि पडताळणी करून सदर कॅश ही आधी अ, वैध असल्यामुळे तिला आपण चेकिंग करून सोडून देण्यात आलेलं आहे त्या वाहनाला.